कुसुम आत्याने तिकडे खेकडे अडकवले. पुढं मोठ्या साईजचे खेकडे वाटतं. बापरे, सॉलिड साईज भेटल्या, एक नंबर साईज मोठी भेटली. हा का शिव आणि एक तिकडं आहे बघा,
काय कोटा
एक नंबर साईज. दोन्ही पण एक ठिकाणी होत्या. जाईल वाटतं, जाईल वाटतं, गेली, आली आली बाहेर आली. आणि कुसुम आत्याने पकडला.
सिलेंडर संपला.
सिलेंडर नाही काय. आज चिंबोऱ्याने चाललोय आणि आपल्यासोबत आहे आत्या आणि हरेसांना आहेत. आणि कुसुम आत्या असली ना तर आपल्याला म्हणजे कुसुम आत्या भरपूर लक्की आहे, ती कधी पण जाते ना खेकड्या माशांना तर कधीच खाली नाही येत. त्याच्यामुळे आज आपण तिच्यासोबतच चाललोय चिंबोऱ्यांसाठी. रात्रीची मला वाटतं आता साडेआठ वाजलेत आणि साडेआठ वाजता आपण घरातून निघालोय. आणि आपल्या इकडेच गावाच्या खाली एक नदी आहे, कोडव्याची नदी बोलतात आमच्या इकडे. तर त्याच नदीला जाणार आहोत तर त्याच नदीला जाणार आहोत खेकड्यांना. तर बघूया किती भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला फटाफट जाऊया नदीमध्ये. हो, त्यातनं पाय गुंततो.
जातो तर जाम खकड्या नेली.
ह्या नदीला हा एक आहे शेताचा झिरपाट आहे.
हो.
इकडे बाजूला पहिली शेती होती,
गेला गेली गेली निर्मला.
गेली ना कोणतरी ह्या नदीला कोणतरी गेलेत.
हो. हो का पाणी
हम्म, पाणी आहे दगडीवरती. म्हणजे ह्या नदीला झिरपाट आहे बारका, शेताच्या बाजूने झिरपाट गेलाय. ह्या झिरपाटाला कोणतरी आत्ताच गेलाय. चला आपल्याला जायचं मोठ्या नदीला. बहुतेक पोचलो नदीमध्ये. हा गार गार पाणी एकदम. तिकडे जायचा हम्म.
नाही त्यांना दाखवून.
तिकडं ना भेटली पहिलीच बोवणी झाली आणि एकदम मस्त साईजची भेटली पहिलीच. बघा मोठी साईज, हरिसांनी पकडला नाही पटकन. म्हणजे नदीमध्ये पाऊल टाकल्या टाकल्या पहिलीच बोवणी झाली आपली आणि चांगल्या साईजची आपल्याला खेकडी भेटली पहिलीच.
आणि खुबे पण निवडत आहेत. उद्या कुसुमात त्या माशांना जाणार ना, उद्या माशांना जाणार आहे. तर मासे पकडण्यासाठी खुबे लागतात, तर ते खुबे पण आज निवटून घेत आहेत. दाखव खुबे. बघा रात्रीची बाहेर निघतात सगळे खुबे, दुपारी तेवढे निघत नाही, दिवसाचे दिवसाचे कमी निघतात, रात्रीचे सगळे बाहेर निघतात खुबे. मग खुब्यांची एक एक साईज बघा कसली मोठी भेटते. जाता जाता खुबे पण निवटू, खेकडे पण पकडू. एक इथं चिंबोरी आपल्याला भेटले, पण बारीक साईज आहे, मोठी साईज नाही.
काय
खेकडी
बार
बारीक आहे.
दुसऱ्या खेकडा येईल.
कुसुमात्याने तिकडे खेकडी अडकवले पुढं जाम आतमध्ये आहे ना,
तेव्हा हम्म
ती निघायसारखी नाही.
कोणी कुठे गेलं काय माहिती.
जाम आतमध्ये
हा फडा
गेली काय? गेली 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 वाटतं, गेली गेली.
हा गेली गेली.
ते अंगडा वाटतं घालून पळाले ते आतमध्ये, जाम आतमध्ये होते.
हम्म.
एक खेकडी आहे दगडी खाली
तर इकडे येऊ.
आली, मस्त साईज आहे, एक नंबर साईज भेटली, मस्त मोठी साईज भेटली. आणि आता कसं माहिती आहे, मासे खायला त्या दगडीच्या मध्ये बसतात ना तसं त्या मासे खायला.
हा दगडीच्या हाडतानाला बसता तो. हम्म.
त्या इथं आबा, इथं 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 उजेड आहे तिथं. गेली वाटतं दगडीत, काय गेली ना? बिल आहे,
काय
जाऊ दे चल.
किती आहे?
तिकडे आहे काढायसारखी आहे. अरे अरे गेली, चावल चावल जाऊ दे. पकडलं, मस्त साईजची खेकडी भेटली बघा. काठी बघ तिकडे आहे. खुबे पण भरपूर झालं त्यात.
मोठ्या साईजचे खेकडे वाटतं. बापरे, सॉलिड साईज भेटल्या, एक नंबर साईज मोठी भेटली. धरायला येऊ? साईज एकदम मस्त भेटली मोठी. कुसुमाताला भेटली मोठ्या साईजची बघा, बिग साईज फटाफट भेटल्या. हा बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, दगडीच्या मध्ये बघ. दोन दोन आहेत, दोन. एक जाईल लवकर. गेली गेली गेली. हा चाल ते बघ. आणि तिकडं आहे मस्त होते साईज.
बाकी आहे का या?
बघा,
काय होता
एक नंबर साईज, दोन्ही पण एक ठिकाणी होत्या. खतरनाक साईज भेटली आपण. मस्त मिळाली एक खेकडी, मस्त साईज आहे.
होतोय पण
खूप पण भरपूर निवडले आणि ती कोणती खुब्यानी पण भरली. काम झाले. चल जाईल वाटतं, जाईल वाटतं. गेली, आली आली बाहेर आली. आली पकडला. आता मला वाटतं आपण एक दीड तास चाललो नदीतून. आता वरती वरती आपल्याला चांगल्या खेकड्या भेटायला लागल्यात. तिकडं पण एक भेटते मोठ्या साईजची असं वाटतंय. मस्त मोठ्या साईजची भेटते काका. हम्म. मस्त मोठ्या साईजची भेटली. भेटली.
म्हणून बोललो ह्या झिलपाटाने हो, ह्याला कोण जायच नाही ना.
केवढी आहे? हम्म
हा मग जाऊ कडब्याला वर.
भेटली? ही जाते का काय?
हम्म.
तिकडे हात घालायला पाहिजे. हो हो मस्त साईज आहे.
आपलं बघ.
हो ती बघ, ती बघ खेकडी, ती बघ.
हा काय?
हे बघ फोकस मारला का, मोठी आहे बघ.
आले धावते.
एकदम बारीक साईज आहे, त्याच्यामुळे आपण घेत नाही. तर लांबच्या नदीला आलो ना का एवढ्या पण साईज आपण घेत नाही, याच्यापेक्षा मोठ्या साईज असतील तरच घेतो. डेंजर वाट आहे त्या साईडच्या.
हा कुठल्या वाटो?
आणि हरेसाला आहेत ना तिकडं बैल स्वतः आहेत त्यांची ढोरं, म्हणजे ह्या साईडला ढोरं येतात. इकडे कलमाल बोलतो आपण.
वस्तीला राहतात, वस्तीला राहतात ना.
हा वस्तीला राहतात ह्या साईडला ढोरं, म्हणजे गावापासून भरपूर लांब आहे, कमीत कमी अर्धा ते पाऊण तासावरती इकडे हा जंगल आहे. म्हणजे आपण खेकड्यांपासून येतोय आणि सीधा वाट आहे इकडे. आणि ह्या साईडला आहे ना ढोरं वगैरे बसतात. तर ह्या टायमाला कशी वाघाची वगैरे भीती असते ना, कधी तीन चार वर्ष अगोदर पण धरलेला ना या साईडला.
हो हा तिथं डावलीन ना, तुला डावलीन ना तिथं जगन त्या
आ हो मी गेलेलो बघायला, ते वाघ वाघाने धरलेली ना गाय, सीतारामानांची ना का जगन्नाथ अण्णांची, जगन्नाथ अण्णांची ह्या साईडला आमच्याच गावातली एक गाय इकडे धरलेली वाघाने, त्याच्यामुळं.
नाही बैल
आणि ह्या साईडला ढोरं बसतात, त्याच्यामुळं ते बघायला गेलेत हरिसन्ना. चला
त्या भांबाव चढले का काय?
आ
त्या भांबाव गेलेत का काय?
भोंबर लांब आहे का इकडून?
मग तिच्या चढत नाही दिसत तेवढा तोल.
ह्याच्यात चरलेली पण नाही दिसत,
हो
ढोरं चरलेली पण नाही दिसत, म्हणजे ह्या साईडला नसतील बहुतेक.
भांबाव चढलंय.
भोंबाव गेलो तर भरपूर म्हणजे काय कसली भीती असते ते
माल निसता सगळा, पण तिकडे वाघाची जाम भीती.
वाघाची जाम ना भीती.
हो
ते काय आले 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 बॅटरी दिसते. भोंबावर गेलो तर दोन महिने ढोरं येणारच नाही ना.
ना
आमच्या तिकडे भोमाचा माल बोलतात, त्या साईडला जर ढोरं गेली ना तर अजून दोन महिने येणार नाही. आणि त्या साईडला जास्त वाघाची वगैरे भीती असते.
खोंड आहे तो चांगलं.
चांगले चांगले खोंड आहेत. फायनली मित्रांनो पोचलो घरी. मला वाटते दीड तास काहीतरी चालायला लागला, दहा वाजता निघालेलो. आणि खेकडे किती भेटलेत ते दाखवतो तुम्हाला.
पण जास्त आहेत, खेकडे पण बऱ्यापैकी. मस्त आहे. मस्त खेकडे. आ साईज मस्त मस्त साईजच्या भेटल्या बघा. हो बघा.
त्या.
फायनली मित्रांनो आहे ना आपल्याला बऱ्यापैकी खेकड्या भेटल्या आणि भरपूर टाइम झाला, कारण आपण ती व्हल आहे ना एक भरकटलो, नाहीतर अजून भेटल्या असतं आपल्याला. तर चला मित्रांनो फायनल आपण घरी पोहोचलो आणि बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटल्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.